नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Parivartan Competitive Forumच्या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक न्यूज आपल्या पुढे आली की मराठा मिलिटरी लँडस्केपला चव्वेचाळीसावं जागतिक वारसा स्थळ घोषित करण्यात आलं. आणि खरं तर जागतिक वारसा स्थळ एखादं घोषित होणं ही जशी भारतासाठी भूषणावह आणि महत्वाची गोष्ट असते, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रासाठी पण एक अभिमानानं ऊर भरून यावं अशी ही गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये स्थान त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सो याच दृष्टिकोनातून मराठा मिलिटरी लँडस्केपवरती चर्चा करण्यासाठी मी इंद्रजित यादव आज तुमच्याशी इंटरॅक्ट करणार आहे. तो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, एकंदरीतच या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये याचा इतिहास काय आहे किंवा या मराठा मिलिटरी लँडस्केपचं महत्व काय आहे, तर ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मागे तुम्हाला टाइम्स ऑफ इंडियाची एक न्यूज दिसते की Maratha military landscape get UNESCO tag forty fourth honour for India forts highlight strategic strength. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधले स्ट्रॅटेजिक स्ट्रेंथ म्हणून आपण कुठली गोष्ट बघत असू तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. अनेकदा आपल्याला अशीही उदाहरणं इतिहासामध्ये मिळतात की या किल्ल्यांमध्ये अशा काही गनिमी छुप्या वाटा आहेत की किल्ला जरी पडला, म्हणजे किल्ला जरी शत्रूनं ताब्यात घेतला तरी शत्रू त्या किल्ल्यावरती येईल, त्या किल्ल्यावरती सगळी रसद भरून ठेवेल आणि त्याच्यानंतर कधी छुप्या मार्गानं हा किल्ला पुन्हा रिकॅप्चर केला जाईल हे सांगता येत नाही. किंवा बरेचदा वाढवण बंदरांच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करतो की बंदर कुठलं चांगलं, तर ज्याला डीप ड्राफ्ट आहे. डीप ड्राफ्ट म्हणजे काय? कॉन्टिनेंटल शेप जिथं खोल आहे, भूखंड मंच जिथं खोल आहे, कारण भूखंड मंच जेवढा खोल असेल तर तेवढं जहाजं जी आहेत तर ती सहज रीतीनं तिथे येऊ शकते. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे सागरी किल्ले याचं स्थापत्य जर का तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर या ठिकाणी बऱ्याच किल्ल्यांच्या आजूबाजूला डीप ड्राफ्ट नाहीये. म्हणजेच उद्या शत्रूनं सागरी मार्गानं जरी किल्ल्यावरती चढाई करण्याचा प्रयत्न केला तरी देखील शत्रूची जी काही जहाजं आहेत, ज्या काही तेव्हा नौका होत्या शिडाच्या वगैरे, तर त्या आपल्या ॲक्च्युअल किल्ल्यापर्यंत पोहोचणार नाही, अशी ती व्यवस्था दिसते. अशा एक ना अनेक गोष्टी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याबद्दल सांगता येऊ शकतात. आणि खरं तर हे आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्यासाठीचं एक माध्यम म्हणून आपण मराठा मिलिटरी लँडस्केपला त्या ठिकाणी बघू शकतो. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटच्या वेबसाईटवरती हे अकरा लँडस्केप आणि खरं तर हा अजून एक तामिळनाडूमधला लँडस्केप या ठिकाणी डिमार्केट करण्यात आलेला आहे. तमिळनाडूमधला हा जो जिंजीचा किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेची साक्ष आज देखील आपल्याला देताना दिसतो. आता या मराठा मिलिटरी लँडस्केपकडे जाण्याआधी मी या ठिकाणी असं म्हणेन की थोडंसं बॅकग्राऊंड समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सध्या सहा जुलै ते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान सत्तेचाळीसावी बैठक वर्ल्ड हेरिटेज कमिटीची चाललेली आहे. ही बैठक युनेस्कोचं ज्या ठिकाणी हेडक्वार्टर आहे तर त्या पॅरिसमध्ये त्या ठिकाणी चालू आहे आणि पॅरिसमध्ये चालू असणाऱ्या या बैठकीमध्ये हा डिसिजन त्या ठिकाणी घेण्यात आला. टोटल एकशे पंच्याण्णव कंट्रीज ज्या की मेंबर कंट्रीज त्या ठिकाणी आहेत या युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज कन्व्हेन्शनच्या, तर त्यांचा समावेश याच्यामध्ये असतो आणि ट्वेंटी वन रिप्रेझेंटेटिव्ह स्टेट्स आहेत तर ते या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या बैठकीला उपस्थित राहतात आणि ज्यांना ज्यांना नॉमिनेशन मिळालेलं आहे तर त्याच्याबद्दल फायनल डिस्कशन होतं आणि त्यातून वर्ल्ड हेरिटेज साईट डिक्लेअर त्या ठिकाणी केली जाते. हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की असंच सेहेचाळीसावी वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक जी आहे तर ती भारतामध्ये भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेली होती आणि महत्वाचं म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी भारत वर्ल्ड हेरिटेज कमिटीचा अध्यक्ष त्या ठिकाणी होता. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याच दोन हजार चोवीस मध्ये भारतानं मराठा मिलिटरी लँडस्केपला वर्ल्ड हेरिटेज साईट हा दर्जा प्रदान केला जावा याच्यासाठी नॉमिनेट केलेलं होतं आणि आता पंचवीस मध्ये मराठा मिलिटरी लँडस्केप भारताची चव्वेचाळीसावी वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. जाऊयात आपण याच्यामध्ये. मग जसं मी सांगितलं की चोवीस पंचवीस ला नॉमिनेट केलेलं होतं, पण मराठा मिलिटरी लँडस्केपला दोन हजार एकवीस मध्येच जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीमध्ये म्हणजे प्रोव्हिजनल लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं होतं बरं का. या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये सध्या एकसष्ट वारसा स्थळं त्या ठिकाणी आहे. तो प्रोव्हिजनल लिस्टमधून फायनल लिस्टमध्ये आता फायनली आपली जागतिक मराठा मिलिटरी लँडस्केप ही वारसा स्थळ जे आहे तर ते पोहोचलेलं आहे. आता सांस्कृतिक निकषांच्या श्रेणीमध्ये याला नामांकन मिळालेलं आहे. UNESCO World Heritage साईट जी डिक्लेअर केली जाते तर ती तीन कॅटेगरीमधली आहे. एक सांस्कृतिक म्हणजे कल्चरल, दुसरं नैसर्गिक म्हणजे नॅचरल आणि तिसरं मिक्स्ड म्हणजेच मिश्र स्वरूपाचं जागतिक वारसा स्थळ. आता याच्यामध्ये मग हे जे जागतिक वारसा स्थळ आहे याच्यात कोणकोणत्या किल्ल्यांचा समावेश आहे तर हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. याच्यामध्ये अकरा किल्ले महाराष्ट्रातले आहेत आणि एक किल्ला जिंजी तामिळनाडूमधला आहे. सो बघा, राजधानी श्रीमान रायगड, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी पुणे, त्याच्यानंतर खांदेरी आणि उंदेरी रायगडमधले किल्ले आहेत. बऱ्याचदा हे चर्चेत असतात, ही बेटं चर्चेत असतात, जॉग्राफीमध्ये तुम्ही अभ्यास करता. I N S Khanderi हे नाव हे याच किल्ल्यावरून त्या ठिकाणी पडलेलं आहे, जी की एक इंडियन नेव्हीची युद्धनौका आहे. साल्हेर नाशिकमधला किल्ला आहे, त्याच्यानंतर पुण्यामधला लोहगड आहे, त्याच्यानंतर राजगड आहे. राजगडची भव्यता, राजगड हा किती भव्य आहे, त्याचबरोबर राजगड काय आहे हे राजगडला गेल्याशिवाय कळत नाही असं बऱ्याचदा म्हटलं जातं. प्रतापगड, मला असं वाटतंय आयुष्यामध्ये कधीही डिप्रेशन आलं तर प्रतापगडचा रणसंग्राम आठवावा, कारण प्रतापगडचा रणसंग्राम आपल्याला असं शिकवतोय की तुमच्याकडे रिसोर्सेस नाहीयेत, तुमच्याकडं सगळ्या बाबतीतले इश्यूज आहेत, त्याचबरोबर तुम्हाला अपरिमित असं दुःख आहे. खरं तर आपल्याला असं लक्षात येईल की सईबाई साहेबांचं निधन त्यावेळी झालेलं आहे आणि स्वराज्यावरती संकट आलेलं आहे, मावळे मुठभर आहेत, कुठलीच कंडिशन आपल्या बाजूने नाहीये. अशा वेळी सुद्धा कशा पद्धतीनं आपण लढा देऊ शकतो आणि शत्रूचा सामना करू शकतो, त्याचा पराभव करू शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रतापगड आहे विद्यार्थी मित्र. सो इतिहासातल्या महत्वाच्या क्षणांचे साक्षीदार असणारे हे किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट होत आहेत. हे आगळं वेगळं आहे हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या दृष्टिकोनातून म्हणून ती अभिमानाची गोष्ट आहे. पन्हाळगडाची गोष्ट वेगळी सांगायची आपल्याला गरज नाही. सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि तमिळनाडूमधला जिंजी, ज्याचा मी मगाशी उल्लेख केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेचा खरा तर साक्षीदार हा जिंजी नावाचा किल्ला आहे, तर यांना जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. सो भारतामध्ये आता टोटल चव्वेचाळीस जागतिक वारसा स्थळ आहेत, त्यापैकी छत्तीस सांस्कृतिक आहेत, सात नैसर्गिक आहेत आणि एक मिश्र जागतिक वारसा स्थळ आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सहा सहा जागतिक वारसा स्थळं त्या ठिकाणी होती, ज्याच्यामध्ये पाच सांस्कृतिक आणि एक नैसर्गिक जागतिक वारसा स्थळ होतं. आता टोटल आधीची सहा आणि आत्ताचं एक अशी टोटल सात जागतिक वारसा स्थळं महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहेत. सात पैकी सहा जी आहेत तर ती सांस्कृतिक आहेत आणि एक जे आहे तर ते नैसर्गिक जागतिक वारसा स्थळ या ठिकाणी आहे. जर क्विकली याच्याकडे बघायचं झालं तर मग आपल्याला असं लक्षात येईल की अजिंठा लेणी एकोणीसशे त्र्याऐंशी, वेरूळ लेणी एकोणीसशे त्र्याऐंशी, एलिफंटा केव्ज एकोणीसशे सत्याऐंशी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दोन हजार चार, व्हिक्टोरिया गॉथिक आणि Art Deco ensembles of Mumbai दोन हजार अठरा, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळचा पश्चिम घाट ही नैसर्गिक श्रेणीमध्ये दोन हजार बाराला याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. अशी टोटल सात महाराष्ट्रातली जागतिक वारसा स्थळ आहे. आता त्याच्यानंतर जे मी म्हटलं की सांस्कृतिक, नैसर्गिक आणि मिश्र या कॅटेगरीमध्ये जागतिक वारसा स्थळं कोणकोणती आहेत तर ते जरा बघण्याचा प्रयत्न करूया. सांस्कृतिक कॅटेगरीमध्ये टोटल छत्तीस जागतिक वारसा स्थळ आहेत. या छत्तीस जागतिक वारसा स्थळांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आग्रा फोर्ट अजिंठा लेणी एकोणीसशे त्र्याऐंशी, नालंदा विहा बिहार इथलं नालंदा महाविहारचं पुरातत्व स्थळ दोन हजार सोळा, सांची इथला बौद्ध स्मारक, चंपानेर पावागड पुरातत्व उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा पूर्वीचं व्हीटी व्हिक्टोरिया टर्मिनस दोन हजार चार, गोव्यातले चर्च आणि कॉन्व्हेंट्स, धोलावीरा एक हडप्पा शहर, हे पण लक्षात ठेवायचे बरं का, अलीकडे घोषित केलेले विचारले जाताना दिसतात आपल्याला. एलिफंटा केव्ज एकोणीसशे सत्याऐंशी. थोडक्यात सांगायचं काय, तुम्ही ज्या ज्या गोष्टी एन्शियंट आणि मेडिवल इंडियन हिस्ट्रीमध्ये वाचता तर ते बरेचसे हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स असतील किंवा हिस्टॉरिकल साईट्स असतील तर त्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. मग त्याच्यामध्ये वेरूळ लेणी आहेत, फतेपूर सिक्री एकोणीसशे शहाऐंशी, ग्रेट लिव्हिंग चोल टेम्पल्स एकोणीसशे सत्याऐंशी दोन हजार चार, हम्पी इथल्या स्मारकांचा समूह एकोणीसशे शहाऐंशी. आता इथे एक लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, हम्पी वगैरे सारख्या ठिकाणांना व्हिजिट आपण का देतो तर जनरली तिथलं मार्वलस आर्किटेक्चर आणि त्याला मिळालेला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा किंवा त्याहून पुढे जाऊन तिथं बरेच फॉरेन व्हिजिटर्स त्या ठिकाणी येताना दिसतात, त्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळत असतोय आणि तिथली इकॉनॉमी जी आहे तर ती त्या ठिकाणी ग्रो होते. सो हे आपण महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये पण आता मराठा मिलिटरी लँडस्केपला लागू करू शकतो. त्याच्यानंतर महाबलीपुरम इथल्या स्मारकांचा समूह एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पट्टाडकल इथल्या स्मारकांचा समूह एकोणीसशे सत्याऐंशी, राजस्थानमधले डोंगरी किल्ले दोन हजार तेरा, अहमदाबादचं ऐतिहासिक शहर दोन हजार सतरा, हुमायूनचा मकबरा दिल्ली एकोणीसशे त्र्याण्णव, त्याच्यानंतर जयपूर पिंक सिटी दोन हजार एकोणीस, काकतीया रुद्रेश्वरा किंवा रामप्पा टेम्पल तेलंगणाचं दोन हजार एकवीस, खजुराहो इथल्या स्मारकांचा समूह एकोणीसशे शहाऐंशी. खजुराहो पण आता चर्चेत होतं बरं का, कारण केन बेटवा नदीजोड प्रकल्पाची सुरुवात पंतप्रधानांनी तिथून केलेली होती, राईट. बोधगया इथल्या महाबोधी मंदिर परिसर दोन हजार दोन, भारतातील मराठा लष्करी भूदृश्य, सो मराठा मिलिटरी लँडस्केप, तर त्याच्या बाबतीमध्ये हे बघू शकतो आपण. मोईदम अहोम राजवंशाची टेकडी दफन व्यवस्था, तो चराईदेव मोईदम जे आसाममध्ये आहे, जे अहोम डायनास्टी होती आसाममधली, तर त्यांची दफनभूमी म्हणून ही ओळखली जाते आणि दफन केल्यानंतर पिरॅमिड लाईक मातीच्या ढिगाऱ्याचं स्ट्रक्चर तिथं होतंय. एवढी कर्तृत्वानं उंची त्या राजघराण्यातील व्यक्तीची असेल तेवढं मोठं ते मातीचा ढिगारा तिथं उभा केला जातो आणि म्हणून याला आसामचे पिरॅमिड असं पण त्या ठिकाणी संबोधलं जातं.
दोन हजार चोवीस मध्ये त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालाय. अलीकडचे एकवीस पासून पुढचे आपण परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवूयात. भारतातली पर्वतीय रेल्वे, त्याच्यानंतर कुतुब मिनार आणि त्याची स्मारकं दिल्ली, गुजरात मधली राणी की वाव, अनेक वेळा MPSC ने पीवायक्यू विचारलाय, राणी की वाव दोन हजार चौदा कधी जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला किंवा कुठल्या राज्यामध्ये आहे, राईट. लाल किल्ला संकुल दोन हजार सात, भीमबेटका रॉक शेल्टर्स दोन हजार तीन, होयसळांचे पवित्र समूह, अगेन हे लक्षात ठेवायचे, होयसळा टेम्पल्स हळेबीड किंवा बेलूरचे, शांतिनिकेतन दोन हजार तेवीस, सूर्यमंदिर कोणार्क दोन हजार सॉरी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, ताजमहल एकोणीसशे त्र्याऐंशी. आधुनिक चळवळीत उल्लेखनीय योगदान, ली कॉर्बोझियर नावाचा एक आर्किटेक्ट होता, तर त्याचं जे आर्किटेक्चरल वर्क आहे तर त्याला दोन हजार सोळा मध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. जंतर मंतर जयपूर दोन हजार दहा आणि मुंबईतलं व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेको एन्सेम्बल्स दोन हजार अठरा. त्याच्यानंतर सात नैसर्गिक जागतिक वारसा स्थळं आहेत जी बऱ्याचदा पर्यावरणामध्ये पण विचारली जातात. ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क दोन हजार चौदा. त्याच्यानंतर तीन वारसा स्थळं आहेत की ज्यांना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट दर्जा मिळाला, काझीरंगा नॅशनल पार्क, त्याच्यानंतर केवलादेव राष्ट्रीय उद्यान, मानस वन्यजीव अभयारण्य. तिन्ही ठिकाणं हे एंडेमिक किंवा स्थलांतर करणाऱ्या स्पीसीजच्या दृष्टिकोनातून प्रसिद्ध आहेत. नंदादेवी आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार पाच, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे सत्याऐंशी आणि फायनली वेस्टर्न घाट दोन हजार बारा. त्याच्यानंतर भारतामध्ये एकच मिश्र जागतिक वारसा स्थळ आहे, कांचनजुंगा राष्ट्रीय उद्यान, ज्याला दोन हजार सोळा मध्ये जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्रदान करण्यात आला. ही हे कांचनजुंगा राष्ट्रीय उद्यान हे सिक्कीम मध्ये त्या ठिकाणी आहे. तर अशी सांस्कृतिक, नैसर्गिक आणि त्याचबरोबर मिश्र जागतिक वारसा स्थळांची यादी आपल्याला बघता येईल. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान असा इतिहास आणि या इतिहासाला जागतिक स्तरावरती पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून त्या इतिहासाची ख्याती, त्यांचं युद्ध कौशल्य, त्यांचे फोर्ट्स आणि त्या माध्यमातून त्यांनी केलेला आपला स्वराज्याचा विस्तार, या सगळ्या गोष्टी आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून मराठा मिलिटरी लँडस्केप अंतर्गत या सतराव्या ते एकोणीसाव्या शतकातल्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्रदान होणं ही खरोखर एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी असणार आहे. याच्यावरती आपण सविस्तर स्वरूपात आजच्या या सेशनमध्ये चर्चा केली. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Parivartan Competitive Forum तर्फे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्री फोकस परिवर्तन प्रहार नावाची एक बॅच आपण चालू केलेली आहे. या बॅचचा जर का विचार केला तर जी वाढत जाणारं मेरिट आहे तर त्या मेरिटचा विचार करून त्याला टॅकल करण्यासाठी एक्झॅक्टली कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे याबद्दल या बॅचमध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याच्यासाठी बेस्ट ऑफ the best फॅकल्टीची टीम तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. जे फॅकल्टीज त्यांच्या त्यांच्या विषयातले गेल्या दहा ते बारा वर्षातले तज्ज्ञ, बुक्स असलेले आणि मार्केटमध्ये एक आपण असं म्हणूया की त्या विषयाच्या बाबतीमध्ये रिसोर्स पर्सन म्हणून नाव असलेले आहेत. याची फीज ही बत्तीसशे नव्याण्णव इतकी त्या ठिकाणी आहे. सात जुलैपासून ऑलरेडी ही बॅच आपली ऑनलाईन आणि त्याचबरोबर ऑफलाईन स्वरूपात चालू झालेली आहे. रोज दोन विषयाचे लेक्चर्स या बॅचमध्ये आपण कंडक्ट करतो. त्याच्याविषयीचे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओज आपल्या परिवर्तन कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती तुम्हाला उपलब्ध आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या, त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला ऑफलाईन अटेंड करायचं असेल तर आपला हा ऑफलाईन पत्ता आहे किंवा अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला हे नंबर्स प्रोव्हाइड केलेले आहेत, त्या नंबर्सवरती तुम्ही कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी करू शकता. सो सरते शेवटी विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हा एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या मराठा मिलिटरी लँडस्केपला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्रदान करणं, तर त्याच्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. सो या नोटवरती आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटत राहूयात अशाच प्रकारच्या करंट अफेअरच्या नवनवीन मुद्द्यांसह. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, बाय बाय आणि सरते शेवटी जय शिवराय.